नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलमधील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ यांनी लिहिलेल्या शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. वारीचं प्रस्थान होत आहे पंढरपुराकडे माऊलीच्या दर्शनासाठी. कुठे शोधू विठुराया या एका स्पर्धेच्या कवितेच्या स्पर्धेसाठी सुरेश शेठ सरांनी लिहिलेली आजची ही रचना. चला तर मग ऐकूयात आज विठू पाठीराखा. कुठे शोधू विठुराया तुला आषाढ वारीत, सारे भासती माऊली असे कसे हे आक्रीत. चराचर व्यापलेला विठुराया पाठीराखा, भक्तांसाठी संकटात तोच स्वामी आणि सखा. पुंडलिक भेटीसाठी विठू विटेवरी उभा, त्याच्या चरणावरती माथा टेकण्याची मुभा. जनाबाई नामदेव चोखा मेळा विठू भक्त, धावूनिया आला विठू त्यांना कराया मदत. ज्ञानेश्वर तुकाराम दोन विभूती महान, देहू आळंदी जाहली विठ्ठलाचे तीर्थस्थान. नको नैवेद्य तयास हवा भक्तिभाव भोळा, पाहावया विठुराया याची देही याची डोळा. नको शोधणे मंदिरी त्याचे स्थान हृदयात, साद प्रेमाने घालता सावराया देतो हात.
कुठे शोधू विठुराया कसा पडे प्रश्न तुला. अंतरात डोकाव तू पाहावया त्या विठ्ठला. कुठे शोधू विठुराया कसा पडे प्रश्न तुला. अंतरात डोकाव तू पाहावया त्या विठ्ठला. अंतरात डोकाव तू पाहावया त्या विठ्ठला, पाहावया त्या विठ्ठला.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, नातेवाईक, आप्तस्वकीय या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द, सूर, ताल, लय, गती यांच्यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.